नमस्कार मंडळी, आज पावभाजीचा बेत केलेला आहे. फ्लावर, मटार, गाजर, बीट हे सर्व, बटाटा हे सर्व उकडून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व मॅश करून घेत आहे मॅशरच्या साहाय्याने. तर पाहू शकता इथे आता मी पावभाजी बनवण्यासाठी इथे तडका तयार करते, म्हणजेच मसाले तयार करत आहे. तर आधी मी जिरा टाकलेला आहे. इथे जिरं टाकून त्याच्यावर आलं, लसूण, कांदा पेस्ट टाकलेली आहे, ती पण मस्त फ्राय करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आता पुढे पुढे बघा हा व्हिडिओ मस्त मजेदार व्हिडिओ आहे. तर हे सर्व तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता हा फ्राय झालेला आहे. तर इथे आपण आता थोडीशी मिरचीची पेस्ट टाकून घेऊया. मिरची तिखट नाही आहे, तिखट कमी असलेली मिरची आहे ही. तर आता ही पेस्ट टाकून घेतलेली आहे, हे पण आपण मस्त फ्राय परतून घेऊया. आणि आता इथे थोडा हिंग टाकणार आहे आम्ही. तर हिंग टाकून घेतलेला आहे मी, तो पण मस्त परतवून घेऊ. आता थोडीशी हळद टाकून घेऊया. तर हळद पण मी टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा एवढी. आणि काश्मीरी मिरची पावडर इथे टाकून घेत आहे, ती पण टाकले. घरचा थोडासा मिक्स मसाला पण टाकलेला आहे. तर हे पण आपण मसाले मस्त परतवून घेऊया. तर आपले मसाले परतवून झालेले आहे. तर आता पाण्यामध्ये मस्त मिक्स शिजवून घेऊया आपण हे मसाले. तर पाणी टाकून तेल सुटेपर्यंत. तर इथे आपल्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे मस्त. तर टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे. तर ही पण आपण आता शिजवून घेऊया मस्त. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. तर इथे मीठ पण टाकून घेतलेलं आहे. तर मीठ मंडळी थोडंसं कमीच घातलं पाहिजे, कारण पावामध्ये पण मीठ असते त्याच्यामुळे. तर आता हे सर्व मॅशरने बारीक केलेलं आपण हे सर्व टाकून घेऊया. ह्या भाज्या आहेत सर्व, तर हे पण आपण मस्त मिक्स करून घेऊया. आणि आता शिजून झालेली आहे भाजी. तर पावभाजी मसाला वरून टाकलेला आहे 2 चमचे, तर अंदाजे टाकलेला आहे. एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे. तर इथे हे पण सर्व शिजून आणि पावभाजी आपली रेडी आहे. तर आता वरून आपण बटर टाकून घेऊया. तर हा बटर पण मिक्स झालेलं आहे ह्या भाजीमध्ये. तर आता पाव आपण बटरमध्ये गरम करून घेऊया. तर ते पाव आधी बटर टाकलेलं आहे तव्यामध्ये. तर आता आपण पाव पण मस्त अगदी भाजून घेऊया. तर पहा, मस्त भाजून घेत आहे. तर पाव पण आपले रेडी आहे. आता आपली डिश तयार आहे पावभाजीची. पाहू शकता, वरून मस्त कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि वरून थोडं लिंबू. काय मजा आली पावभाजीला. तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या रेसिपीला.